महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आजही ऑरेंज आणि येलो अलर्ट. मुंबई, ठाण्यात आज येलो अलर्ट तर पुणे आणि कोकणाला ऑरेंज अलर्ट. पुढील काही दिवस राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा इशारा. धाराशिवमध्ये जोरदार पाऊस झाल्यानं अनेक भागात पाणी साचलं. धाराशिव जिल्ह्यात सलग तीन दिवसापासून पावसाची संततधार. नांदेडच्या मुदखेड अर्धापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ, तर दुसरीकडे संपूर्ण नांदेड शहरातील वीज पुरवठा काही काळ खंडित. वाशिम जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. मालेगाव, रिसोड, कारंजा, मंगरुळपीरमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. पावसामुळे वारंवार अनेक भागातील वीज पुरवठा खंडित.
काय हो, ह्या वर्षी तुम्ही वावर पेरता का नाही पेरत? हा का तसंच राहू देता पडीत?
पेरू ना शांते, थांबून जाय थोडीशी, घाई नको करू. हा जसं पाणी पाहिजे पेरालायक तसं पाणी नाही आहे. हा एक दोन पाणी येऊ दे, मग पेरून टाकू.
पाणी येऊ दे, पाणी येऊ दे. हा असं कसं पाणी पाहिजे तुम्हाला वावर पेराले? हा का पूर आला पाहिजे म्हणता तुम्ही वावरात?
नाही हो, पुऱ्याला एक पाऊस नाही पाहिजे, पण आपल्याले वावर पेराले जसं पाणी पाहिजे तसं पाणी नाही आहे ना. आता काल वावरात गेलो मी आणि खाली जमीन उकरून पाहतो तर खाली कोरडस आहे. हा चार बोटावर पाहतो कोरडस आहे ना. म्हणून एक दोन पाऊस येऊ दे, चांगल्यानं पाणी मुरून जाते आणि पेरून टाकू मग.
हाव काय, पण म्हटलं पेरून घ्या, काय होते. हा आता दिवसाच पाण्याचे आहे ना, येणार नाही काय या एक दोन दिवसात? आणि असं पाणी येईन का नाही तर मग पेराले टाइम नाही भेटणार. हा मग पेराले टाइम नाही भेटणार, सुधरू नाही देणार.
तू हे हाय घे म्हणा बरोबर, पण थांबून जाणं. हा एखादा पाऊस येऊ दे, मग पेरून टाकू.
बरं बा घ्या, तुमच्याच मतानं घ्या, तुमच्यानंच पेरणी लेट होईन आपल्या वावरात. हा बाकीचे लोक पेराले लागले. हा काही काही लोकांची तर पेरणी झाली आणि तुम्ही बसले वाटपात.
थांबून जाय ना, ह्या एक दोन दिवसात पाहू पाऊस येते नाही येत. हा पाऊस आला तर पेरून टाकू मग.
बरं ठीक आहे ना, येऊ द्या, एक पाऊस येऊ द्या. तोपर्यंत काय घरीच बसून राहता काय तुम्ही? कधी येते पाऊस, कधी येते पाऊस. हा येईन तेव्हा येईन, पण तुम्ही म्हटलं वावरात जा आणि सारे गिरे तर फाडून ठेवा. पाऊस आल्याबरोबर मग पटकन तूर पराठी लावणं होते.
शांती, सारे पहिलेच नाही फाडून ठेवा लागत. हा वेळेवर फाडा लागते, वेळेवर. ज्या दिवशी आपण पेरणी करतो त्या दिवशी सारे फाडा लागते. आतापासून सारे फाडून ठेवन तर मिटून जाते ना मग. हा एखादा चांगला पाऊस आला तर मिटून जाईन. हा गेली अजून माई मेहनत वाया. त्याच्यापेक्षा ज्या दिवशी बाया सांगन त्याच दिवशी सकाळी चाललो जाईन मी पाच एक वाजता. हा सारे फाडाले काय टाइम लागते काय? दोन तीन घंट्याचं काम आहे ते.
पाहतो ना आता तुम्ही पाच वाजता उठता का सात वाजता उठता, सांगा मग मी वेळेवर तुम्हाला.
काय म्हणतो मग, आत्ताच जाऊ काय मी वावरात? हा जाऊ काय बेलजोडी घेऊन अन सारे फाडून ठेवतो. अन सारे मिटले तर मग मी फाडणार नाही. हा मग तुले देतो मी बेलजोडी आणि तू फाडजो मग वावरात सारे.
जाऊ द्या बा, मी तुम्हाला काहीच नाही म्हणत, तुम्ही मलाच उलटे बोलता. तुमच्या मतानं करा, तुम्हाला जसं वाटते तसं.
<coughs> काय होय बाई, भाऊजी काय होय म्हटलं, कायची लढाई चालू आहे?
अं, काही नाही, सहज गोष्टी चालू आहे आमच्या.
हा काय नाही, बाहेर जोराजोरात आवाज येत होता हॉलमध्ये, म्हणून म्हटलं काय झालं बा.
सांग ना तुझ्या बहिणीला समजावून चंद्रकला. हा वावर पेरा न वावर पेरा, इले म्हटलं थांबून जाय एक दोन दिवस, एखादा पाऊस येऊ दे म्हटलं चांगल्या ना, आणि मग पेरून टाकू.
अच्छा अच्छा, पेरणीच्या गोष्टी चालू आहे काय? काय आहे म्हटलं मग ह्या वर्षी वावरात काय लावून राहिले?
काय आहे आता तूर पराठी आहे आणि मक्का लावा लागन खावापुरता, अन सोयाबीन आहे अन भुईमुग आहे.
हा काय चांगलं आहे ना मग, आणलं सन बी बियाणं?
कुठं व बी बियाणं अजून आणून नाही ठेवलं. हा समजत नाही का यायले का आणून ठेवून द्या, वेळेवर काय करन असन. हा बी बियाणं घ्यायला जाईन का वावरात सारे फाडाले जाईन का बाया सांगायला जाईन. हा एकटा माणूस काय काय करन आता.
आहे ना प्रकाश आहे, काय टेन्शन घेता शांताबाई तू, प्रकाश आहे पाहिजे तो.
प्रकाश आहे पण त्याची बिनफालतू मजुरी नाही पडणार काय मग. आता हे रिकामी बसल्या घरी तर यायले म्हणून राहिली मी, आज जाबा तुम्ही दुकानात बी बियाणं घेऊन या आणि सारे फाडाचे तर सारे फाडून ठेवा. तर म्हणते सारे आताच नाही फाडा लागत, वेळेवर फाडा लागते, तुले काय समजते, मले बोलून राहिले.
बरोबर नाही आहे काय चंद्रकला? आतापासून सारे पाळून ठेवू काय मी? हा पाऊस घेऊस येईन तर मिटून जाते, वडखाले नाही येणार. हा मग डवरणारवाला कुणीकडे कसा काय डवरन?
नाही तर काय शांताबाई, भाऊजीचं बरोबर आहे, सारे वेळेवरच फाडा लागते. आतापासून सारे फाडून ठेवन आणि चांगला पाऊस दिवस आला तर मिटून जाईन. आणि मग सरकी लावायला आफत होते ना, आडवं उभं काही समजत नाही. आणि मग त्याच्यातल्या ता त्याच्यात काय होते, एक तास लहान तर एक तास मोठा, त्याच्यापेक्षा वेळेवर सारे फाडा लागते आणि वेळेवर पेरणी करा लागते.
पाय बर चंद्रकलाले तरी समजते, पण तू आपलीच जिद करत, सारे फाडून ठेवा आणि सारे फाडून ठेवा.
हो हे बरोबर आहे तुय. आणि मग डवरा डुंडाले वाका होते नाही काय, बरोबर डवरताही नाही येणार.
नाही तर काय मग ज्या दिवशी सरकी लावू त्या दिवशी एखादा माणूस सांगून द्यायचा, आ, दोन जोड्या राहिल्या तर पटकन तर होते सारे फाडणं.
हो ते आहे, पण वेळेवर जोड्या नाही भेटत ना मग. ते म्हणते माय होऊ दे, ते म्हणते माय होऊ दे, कोणी म्हणते आमचंच व्हायचं आहे. हा जोडीवाले पहिले आपलं पाहिजे ना मग, दुसऱ्याचं थोडी पाहणार आहे नाही काय, कोणी आपलं आपलंच पाहते ना.
हो ते तर आहे म्हणा, कोणी आपापलंच पाहिजे. नाही जोडी भेटली तर दोन माणसं सांगून द्यायचे, त्याला पाचशे पाचशे रोज देऊन द्यायचा, नाहीतरी हजार रुपये रोज चालूच आहे ना जोडीवाल्याचा, तर दोन माणसाला देऊन द्यायचा हजार रुपये रोज, पाचशे पाचशे.
हो हेही बरोबर आहे चंद्रकलाचं. नाही जोडी भेटली तर काय करावं मग? घरची आहे एक जोडी, पण अजून एक जोडी पाहिजे, दोन जोडीनं लवकर होऊन जाते.
बरं जाऊ दे, पाहिन लेकाला आता काय होते वेळेवर तर. ये ना बस.
अं, कशी काय आली चंद्रकला?
<laughs> काही नाही बा भाऊजी, लय दिवस झाले आपली भेट नाही झाली, तर चला म्हटलं भाऊजीले भेटून या.
हा काय चांगलं आहे ना, चांगली गोष्ट आहे.
अं, बस ना.
झाले कामं गिमं?
हो शांताबाई झाले ना कामं गिमं करूनच आले. चला म्हटलं लेकरायले पाहून या कशी आहे त्याची तब्येत. बरी आहे आता दोघाची तब्येत, आराम आहे दोघाले?
हो हो आराम आहे ना दोघाले आराम आहे. आता बरं वाटून राहिलं दोघाले, तर आता जेवणही करून राहिले आणि खेळूनही राहिले.
हा काय चांगलं आहे ना. तेच म्हटलं गळ्या हातपाय दुखत होते, तापही होता, तर ताप उतरला का नाही उतरला, चला म्हटलं पाहून या. काल येणार होते पण येणंच नाही झालं.
असं असं आज मी जातो म्हटलं थोडीशी मार्केटमध्ये, शाळेची खरेदी करायची आहे. गण्याले बॅग पाटी पुस्तक काय काय घेते तो तर घेऊन देतो म्हटलं.
हा काय कधीपासून शाळा चालू होती त्याची?
सोमवारपासून होते ना, सोमवारपासून होते. काल सर आले होते सांगाले, तर सोमवारपासून होते म्हणे शाळा चालू, तर सोमवारी पाठवा लागन त्याले. तर आज आता टाईम आहे तर चालली जातो म्हटलं, घेऊन येतो. मग अजून वावराचे कामं गिमं लागन तर नाही जाणं होणार ना मग.
हो ती आहे शांताबाई, कामात कुठं जाणं होते मग, चालली जाय आणि घेऊन ये काय काय पाहिजे तर. अं, कोणत्या वर्गात गेला ह्या वर्षी गण्या?
सहावीत गेला ना, सहावीत गेला ह्या वर्षी.
अं, सहावीत गेला. कुठं गावातच?
नाही हो, आपल्या गावात सहावी थोडी आहे, पाचवीपर्यंतच आहे ना, बाहेरगावी टाकलं त्याला.
अमाय बाई, मग ह्या वर्षी तर खर्चच खर्च आहे. ऑटोचा खर्च राहील मग येवा जावाचा.
हो ऑटोचा खर्च राहील ना, बसमध्ये नाही जमत. कधी बस चुकते, कधी लेट येते, कधी उशिरा येते. आम त्याच्यानं म्हटलं बसनं नाही परवडत, ऑटो लावून नी. हा ये चार पाच लेकरं तर एकाच ऑटोत जाणं होते आणि एकाच ऑटोत येणं होते. तर माईचा गण्या आहे आणि राणी आहे आणि चंदू आहे, हे तिघं जण हे आहे आणि अजून दोन तिकडले लेकरं आहे त्या खालच्या मूल्यातले, असे पाच लेकरं होते.
हो ऑटो राहते तर टेन्शन नाही. आणि बसचं काय आहे, कधी गर्दी राहते कधी काही नाही, काय लेकरायला जागा भेटते नाही भेटत, त्याच्यानं मस्त ऑटोत आरामात जाते ना आरामात येते.
हो आणि ऑटोवाला वळखीचाच आहे, त्याच्यासंग बोलून ठेवला मी, तर पाहू म्हणे, म्हणजे पक्का पक्काच आहे, पण अजून बोली व्हायची आहे किती घेईन काय घेईन, तर त्या हिशोबानं पाहा लागन महिन्याचे किती घेते तर.
हो पाहून घेजो.
चालत असेल तर चाल ना, चालतं काय मार्केटमध्ये?
आली असते पण आता नाही येत मार्केटमध्ये, अजून दोन दिवसानं जाच लागन मला बाजारात, त्याच्यानं नाही येत, नाही तर आली असते.
हो बाजार बी आहे.
अन चालली काय तर आता?
हो लवकर चालली जातो आणि लवकर येऊन जातो. आता पाण्या पावसाचे दिवस नाही काय, पाऊस गिऊस येईन तर मग अजून गाड्या भेटते नाही भेटत, गाड्या घोड्याचंही आफत होते ना मग.
हो चालली जाय आणि घेऊन ये.
हा आता पाट्या पुस्तक बॅग छाता डब्बा हे ते सगळं घेऊन द्या लागन. आणि शाळेचा ड्रेस नाही माहीत अजून कोणता आहे तर त्या हिशोबानं घेऊन द्या लागन मग शाळेत गेल्यावर सरले विचारपूस करून.
हं, तर सुरुवातीला घालून बी नाही जात ना लेकरं शाळेचा ड्रेस.
हो पाहा लागन पहिले कसा ड्रेस आहे काय ड्रेस आहे आणि मग घेऊन देईन त्याले. अन तुम्ही तुम्ही आज बी बियाणं घेऊन या, हा बसून नका राहू घरी, आता काही घरी बसाचे दिवस नाही आहे.
हो ना जातो आणि घेऊन येतो. हा जाईन मी थोड्या वेळानं, सुनील संग चाललो जाईन. सुनील बी आजच जातो म्हणे बी बियाणं घ्याले, सकाळीच बोललो मी.
हो तर घेऊन या काय काय आणायचं आहे तुम्हाला, नाही तर मग हे थैली राहिली न ते थैली राहिली. हा असं नका काम ठेवू. एक काय आणं खात घेऊन या, तुरीच्या थैल्या घेऊन या, कापसाच्या बॅगा घेऊन या, अजून काय सोयाबीन आणता, मक्का आणता, काय काय आणायचं आहे ते एक काय घेऊन या. आणि मग एक काय आणता तर भाडंही वाचते.
हो, नाही तर अर्धा आणा मग अजून अर्धा आणा, डबल डबल भाडं द्या लागते ना ऑटोचं.
नाही तर काय मग, आ पैसे तर पैसे जाते आणि आपला दिवसही वाया जाते. हा तेच काम डबल डबल करत नका राहू, एक काय घेऊन या काय काय आणायचं आहे तर.
हो आणतो ना मी, आणतो आणतो, तू टेन्शन नको घेऊ. आज बी बियाणं घरी येऊन जाते.
बरं घेऊन या मग. बाबू झालं बेटा खेळून? हा आला काय खेळून?
ताप उतरला तर आता जाते ना शांताबाई खेळाले.
हो ना, ताप उतरला तर जाते आता खेळाले. आला ना गाव घुमून. हा का कोणाचं घर सोडलं? हा गण्या कोणाचं घर सुटलं असन तर जाय म्हटलं, तिथंही तोंड दाखवून देणं.
<laughs> काय शांताबाई तू काही बोलत.
नाही तर काय मग, काही काय बरोबर बोलतो मी. सकाळी उठते, चहा नाही पेत, ब्रश नाही करत, नाश्ता नाही करत आणि जाते घुमाले. हा घुमत राहते. आला ना तो किती वेळचा, अंग नाही पाय नाही, आणि आता जावाचाही टाइम झाला. काय रे हा अंग पाय धुतं का तसाच चालतं मग? चल तसाच चाल, तिकून आल्यावर करजो आंघोळ.
हा आजी चाल ना, चाल मग पटकन चाललो जाऊ.
जेवण गिवण करतं काय? हा करून घे. आणि वेळेवर ताण लागली न भूक लागली, हा माया मांग घन घन नको लावजो. हा काय करायचं आहे तुले आता करून घे घरी. हा शी करायची आहे, सू करायचं आहे, जेवण करायचं आहे, पाणी प्यायचं आहे, हा जे करायचं आहे ते करून घे. अर्धा घंटा टाइम आहे आणि मग बसचा टाइम होते, चाललं जाऊ बसनं.
जेवण करतो आजी मी, भूक लागली मले, जेवण करू दे आणि मग चाल, हातपाय धुतो, तयारी करतो आणि चाललो जाऊ. अर्ध्या घंट्यात करतो मी, लवकर तयारी करतो.
बरं बरं चाल मग.
चाल मग शांताबाई, मी घरी जातो आता.
बस ना कामं गिमं तर झाले म्हणतो. हा बस ना आता घरी जाऊन काय करशील?
हं, आता तूही चालली आणि मी काय बसून राहू, येईन ना मग संध्याकाळी येईन.
टाइम आहे ना मले जावाले, अर्धा घंटा टाइम आहे. जाऊ मग संग मग घरूनच. मी तिकडे बस स्टँडवर जाईन, तू घरी जाजो. हा संग मग निघ.
बस ना चंद्रकला, जेवण गिवण करून घे, जाजो मग आरामात.
<laughs> जेवण करू काय तर भाऊजी काय बनवून ठेवलं मग माझ्यासाठी जेवण करायला लावता? हा काय बनवलं म्हटलं?
विचार ना बा आता तुझ्या बहिणीलाच विचार काय बनवलं काय नाही तर.
मग नाही जेवण करत भाऊजी मी, माझ्या बहिणीनं स्वयंपाक केला असन तर मग नाही बनवत. तुम्ही बनवता काय माझ्यासाठी? आ तुम्ही बनवा तर करन मी जेवण.
जाणार आहे तू पटकन जाणं. हा जेवण करतो ना मागाईले, जेवण करणं तयारी कर.
हा आजी. अच्छा असं होतं काय? पहिले सांगायचं ना मग चंद्रकला का भाऊजी माझ्यासाठी हे बनवून ठेवा ते बनवून ठेवा. हा मग बनवून नाही ठेवलं असतं काय? का येऊन राहिली बा चंद्रकला तर चांगलं चांगलं बनवून ठेवलं असतं तू यासाठी.
हा काय बरं ठीक आहे ना, आज नाही सांगितलं तुम्हाला, आता जेव्हा मला जेवण करायचं राहील तेव्हा सांगून ठेवन तुम्हाला.
हो सांगून ठेवजो, मग बनवून ठेवन.
हो देते ना चंद्रकलाले, चांगलं चांगलं देते खावाले. हा धड पोळ्या तर नाही बनवता येत. चल मग चंद्रकला मी तयारी करतो, बस मग.
हो कर ना तयारी कर.
कुठं निघाल्या दोघी बहिणी? आ काकू, कुठं चालल्या?
कुठं नाही हो, शाळेचं सामान सुमान घेवायचं आहे तर येतो म्हटलं सामान सुमान घेऊन.
अच्छा, गण्यासाठी?
हो गण्यासाठी, आता सोमवारपासून शाळा चालू होते तर घेऊन देतो म्हटलं.
हो, माझ्या लेकरासाठी घ्यायचा आहे सामान सुमान, मी बी पाहीन उद्या गिद्या जाईन आता.
आज कुठं चालली मग एवढी तयार होऊन?
कुठं नाही, घरीच तर आहे मी.
हा काय नवीन नवीन ड्रेस घातला म्हणून म्हणून राहिली कुठं चालली बा? हा मस्त घेतला ड्रेस.
ह्या ड्रेस काय घेतला नाही काकू, शिवाले टाकला होता. साडी नाही होती काय माझ्याजवळ, लय दिवसाची होती तशीच पडली, तर चला म्हटलं ड्रेसच शिवून टाका. चांगला दिसते ना ड्रेस?
अमाय बाई, साडीचा ड्रेस होय नाही, मस्त शिवला हो साडीचा ड्रेस तर. हा मस्त शिवला.
हो ना काकू, शिवून पाहू म्हटलं तर दोन ड्रेस टाकले मी शिवाले, दोन साड्या होत्या आता, एक असा ड्रेस शिवला, अजून एक आहे माझ्याजवळ, तोही ड्रेस चांगला आहे.
मस्त दिसते ना साडीचे ड्रेस, मस्त दिसते. पाय बरं किती चांगला दिसून राहिला ड्रेस, कुठं घुमा फिरायला घालू शकता तू तर.
हो, पण मी आता घरीच घालत जाईन, पाण्या पावसाचे कपडे वाळत नाही तर शिवून टाका म्हटलं दोन ड्रेस घरी घालाले. कामा कामात साड्या काही घालत नाही मी, आणि साडी घालून काम करतो तर काम नाही उरकत मायानं, त्याच्यानं साड्या फक्त मी कार्यक्रमात लग्नात तेव्हाच घालतो, तशी घालत नाही, आणि सणावाराले घालतो मग.
हो ते तर आहे म्हणा, तू ड्रेसच घालता. चाल बा जातो, नाही तर उशीर होईन मग मले, बसही भेटली पाहिजे ना आता.
हो जा मग, आता बसचा टाइम झाला, येतच असन बस. दोघी जणी चालल्या काय मग?
नाही व, मी तर घरी चालली, शांताबाईच्याच घरी गेली होती. तर आता शांताबाई चालली मार्केटमध्ये, मी चालली माया घरी.
असं असं हो काकू या.
चाल मग येतो. इकडे तिकडे दुकानं काही पाहू नको, हा काही घेऊन नाही भेटणार.
आजी पाहू नाही काय मी डोळ्यानं दिसते तर.
पाय ना पाय, पण घेऊन नको मागजो काही. हा ज्या सामानासाठी आलो आपण तेच घेऊन देईन मी, जास्तीचे पैसे नाही आहे माझ्याजवळ. हा चाल मग पहिले आपण बॅग घ्यायला जाऊ.
आजी बॅग घ्यायला जुता घ्यायला नाही चालत काय?
आहे ना मागच्या वर्षीचे बूट, हा आहे ना, दरवर्षी पाहिजे काय नवीन नवीन? मागच्या वर्षीचे आहे तेच घालजो.
नाही ना आजी, नवीन घेऊन देजो मले. मागच्या वर्षीचे लहान होते ना, आता नवीन घेऊन पाहिजे.
हा नवीन घेऊन देतो. हा दरवर्षी नवीन दरवर्षी नवीन, काय पैसेवाला आहे काय तो? हा का झाडाला लागून राहिले पैसे? आहे ना मागच्या वर्षीचे चांगलेच आहे, तेच घालजो. लय मोठा खर्च आहे अजून, शाळेचा ड्रेस आहे, बॅग आहे, हा पुस्तकं आहे, कंपास आहे, काय नाही घ्या लागत, सगळंच घ्या लागते. चाल आता चुपचाप बॅग घ्याले, हे घेऊन दे ते घेऊन दे, नादा नको लावत जाऊ.
आजी बॉल घेऊन दे ना मले मोठावाला. आजी घेऊन दे ना बॉल, माझ्याजवळ नाही आहे, घेऊन दे ना आजी.
बॉल घेऊन पाहिजे तुले? हा किती दिवस टिकवतो तू बॉल? बॉल पाहिजे न बॉल पाहिजे, एका दिवसात तर फोडफाड करून ठेवतं.
घेऊन दे ना आजी, नाही फोडणार ना मी ना थोडी फोडला होता तो बा, चंदून फोडला होता. घेऊन दे ना आजी.
घेऊन दे ना, काही नाही. चाल माझ्याजवळ पैसे उरन तर घेऊन देईन मी, पहिले शाळेचं सामान घेऊ दे. हा पैसे उरन तर घेऊन देईन. येऊ ना मग ह्याच दुकानात येऊ घ्याले.
बरं चाल, तू अशीच करतो. या या बाई, काय पाहिजे?
शाळेची बॅग पाहिजे.
बरं बरं या ना तुम्ही दुकानात या, चला आज चला आणि पाहून घ्या. अं, पसंत करा कशी बॅग पाहिजे, लहान पाहिजे, मोठी पाहिजे, स्वस्त पाहिजे, महाग पाहिजे, त्या हिशोबाने पाहून घ्या तुम्ही. चला ना या अंदर.
बरं बरं हो येतो.
अं, सांगा मग बाई, कशी बॅग दाखवू तुम्हाला, कितीपर्यंत दाखवू?
अं, दाखवा ना दादा, पाचशेच्या अंदर अंदर दाखवा, तीनशे अक्षेपर्यंत, तीनशे साडेतीनशेपर्यंत राहिले तर चालते.
अं, बरं ठीक आहे ना, दाखवतो मी, तीनशेपर्यंत दाखवून देतो.
हो हो दाखवून द्या.
अं, पाहून घ्या बाई बॅग, सांगाचे चारशे आणि देवाचे तीनशे.
सांगाचे चारशे आणि देवाचे तीनशे. अं, पक्का पक्का सांगा ना कितीले काय द्या, चारशे रुपये सांगता आणि तीनशे रुपये म्हणता.
जास्त नाही सांगत बाई, चारशेच्या अंदर अंदरच सांगतो मी. तुम्ही म्हणता ना पाचशेच्या अंदर अंदर पाहिजे, तर त्या हिशोबानं बॅगा दाखवणं चालू आहे. तुम्हाला जर शंभर दीडशे रुपये वाढवून चांगली बॅग पाहिजे असेल तर चांगली बॅग दाखवतो मग मी, चांगल्या क्वालिटीची, चांगल्या कंपनीची. हा म्हणजे एक दीड वर्ष काही नाही होत म्हटलं त्या बॅगेले. शे दोनशे वाढवा लागते, सातशे आठशेपर्यंत चांगली बॅग येते, तर दोन तीन वर्ष पाहा नाही लागत, मस्त टिकते, कलरही नाही जात आणि चैनही नाही तुटत.
बापरे, सातशे आठशे रुपयाची बॅग? नाही ना दादा, तेवढं बजेट नाही आहे ना आपलं, त्याच्यानं होय. दाखवा ना सस्ती सुस्तीच बॅग दाखवा.
बरं तुमच्या हिशोबानं बाई, पण सांगायचं आपलं काम आहे, आपण कोणाला फसवत नाही. हा माय असं म्हणणं होतं का तुम्ही आता तीनशेपर्यंत घेऊनच राहिले तर अजून तीन चारशे रुपये टाकून चांगली घेऊन घ्या बा बॅग, एकच वेळा घ्या लागते. मग अजून बॅग फाटन तर मग अजून तुम्ही पाच सहा महिन्यानं घ्यायला यान, त्याच्यानं डबल डबल खर्च केल्यापेक्षा एकच वेळा खर्च करा आणि चांगली वस्तू घेऊन जा.
हो दादा, तुमचं म्हणणं गिन्नं बरोबर आहे, तुम्ही काही चुकीचं नाही सांगत, पण आता अं, सध्या तेवढं बजेट नाही आहे ना. शाळेचा ड्रेस आहे, कंपास आहे, पुस्तकं, वह्या, हा लय खर्च आहे दादा, त्याच्यानं मागं पुढं पाहा लागते.
अं, बरं ठीक आहे ना बाई, तर दाखवू मग सस्त्याच बॅगा दाखवू काय? अं, पाचशेपर्यंत पाहणं नाही तर पाचशेपर्यंतही चांगली बॅग भेटते.
अं, बरं दाखवून द्या आता, दोनशे रुपये इकडच्या तिकडे दाखवून द्या, मग पाचशेपर्यंत दाखवून द्या.
बरं बरं, आणि छत्री, कंपास, बॉटल भेटून जाईल आपल्या दुकानात.
अं, बरं ठीक आहे ना दादा, घेऊन घेईन मग तुमच्या दुकानातून.
हो, आणि रेनकोट पाहिजे असेल तर रेनकोट पण आहे मग.
अं, सध्या रेनकोट राहू द्या, अं, छत्रीत दाखवजा.
बरं बरं ठीक आहे. अं, पाहून घ्या बाई, हे बॅग पाहून घ्या तुम्ही, कपडा पाहून घ्या, ह्या बॅगमध्ये आणि ह्या बॅगमध्ये किती फरक आहे तुम्हीच पाहून घ्या तुमच्या डोळ्यानं, आणि क्वालिटी चांगली आहे.
गण्या, आवडली काय बॅग?
हा आजी आवडली ना बॅग, आवडली मले, पण कलर नाही आवडला, दुसरा कलर पाहिजे.
कोणता कलर पाहिजे? दुसरा कलर पाहिजे आणि तिसरा कलर पाहिजे? हा काळ्या कलरचीच बॅग घे, काळा कलरच घे ना, काळा कलरच चांगला आहे. हा काय ते कलरफुल घेत राहतो पोरी बारीवानी, घेत द्या दादा बॅग.
अं, बरं ठीक आहे ना, आणखी काय दाखवू? छत्री?
हो दाखवून द्या ना.
बाबू पसंत कर, कोणत्या कलरची छत्री पाहिजे? हा काळ्या कलरची ठेवतो का कलरफुल वाली ठेवतो?
अं, द्या ना काळ्या कलरचीच द्या.
काय आजी काळा कलर काळा कलर म्हणत राहतं, चांगला कलर पाहिजे मले, काळा कलर नाही पाहिजे. माया पसंत तो घेऊ देत जाय, तू येतं तशीच करतं, तुयाच पसंत घेतं, मग आणतच काय नाही मले तुया संग, तुया पसंतचं घेवायचं राहते तर.
बरं पाय बा, हा कोणती छत्री पाहिजे मग?
काका हे वाली छत्री उघडून दाखवा बरं, अं, पोपट्या कलरची. बरं बरं दाखवतो दाखवतो.
अं, पाहून घे बाबू. आजी मला हे वाली छत्री पाहिजे, हे वाली आवडली छत्री. पाहून घ्या बाई तुम्ही तुमच्या हातानं चांगल्यानं पाहून घ्या बंद चालू करून.
काय रे मिट्टूचा कलर आवडते तुले? हा मस्त काळ्या कलरची छत्री घ्यायला पाहिजे, दाग दुग सपादून जाते.
आजी काळ्या कलरची छत्री सगळे जवळ राहते. हा ना, माई छत्री हरपली गिरपली तर वडखाल नाही येणार ना, याटोत जाईन तर, म्हणून मी काळ्या कलरची छत्री नाही घेत.
हो रे हो, हे तर बोलला, एकसारख्या छत्र्या राहिले तर वडखाल नाही येत, तो म्हणून माया ते म्हणून माई वय नाही काय? बरोबर आहे रे गण्या, हुशार आहे रे तू.
नाही तर काय मग आजी, माई छत्री आता पोपट्या कलरची आहे तर वडखाली येते, कोणी म्हणूच नाही शकत माई छत्री होय म्हणून. हा म, वडखाली येईन ना. हो रे बाबू, वडखाली ना आता तुझी छत्री, बरोबर आहे, घेऊन जाय मग. आवडली काय? हो ना, आवडली ना छत्री.
दादा कंपासानं बॉटल दाखवून द्या.
कंपास कितीपर्यंत दाखवू?
दाखवा ना पन्नास साठ रुपयापर्यंत.
बरं बरं.
आणि हे छत्री कितीची आहे म्हटलं?
अं, छत्री काय जास्त महाग नाही आहे, अडीचशे रुपये.
अच्छा अडीचशे रुपये. तर एक काम कर जा, दोनशेले लावून टाक जा. हा दोनशेले लावून टाका मग, बरोबर आहे दोनशे रुपये.
एक काम कर जा, दोनशे वीस. हा दोनशे वीस बरोबर आहे, दोनशे वीस रुपये देऊन दे जा.
काय दादा आता काही डिस्काउंट तर देत जा बा. आता तुमच्या दुकानातून बॅग घेऊन राहिली, छत्री घेऊन राहिली, हा कंपासही घेतो, बॉटलही घेतो, तर काय पन्नास रुपये नाही कमी करत काय तुम्ही?
बरं ठीक आहे, घेऊन घ्या.
पहा मग मित्रांनो, आज शाळेची खरेदी चालू आहे बा. कोणाकोणाची झाली शाळेची खरेदी सांगा मग कमेंट करून. आणि चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.